ज्ञानेश्वरी अध्याय दहावा. सद्गुरूंचे स्तवन करून ज्ञानदेव अध्यायाची सुरुवात करीत आहे. ते म्हणाले, सुंदर व निर्मळ ज्ञानवंता, विद्यारूपी कमलाला फुलविणाऱ्या परा, विद्येच्या विलासस्थाना श्री गुरु तुला वंदन. संसाररूपी अंधार दूर करणाऱ्या सूर्या, अति बलवंता, नेहमी टवटवीत असणाऱ्या तुर्या अवस्थेच्या पालका श्री गुरु तुला वंदन. सर्व विश्वाच्या पालनकर्त्या, मंगलकारी रत्नांचा निधी असलेल्या श्रेष्ठ ज्ञानवंताच्या इप्सिता तुला वंदन. चतुर चकोरांच्या चंद्रा, आत्मज्ञान झालेल्यांतील श्रेष्ठा, संसारिक विष उतरविणाऱ्या विद्यांच्या सागरा, मदनालाही लाजविणाऱ्या अतिमदना तुला वंदन. शैव संप्रदायातील श्रेष्ठा, तू ज्याच्यावर प्रीती करतोस तो मूर्खही साहित्य क्षेत्रात उतरू शकतो. तुझी सुंदर व दैवी वाणी जेव्हा भिवू नको असे म्हणते तेव्हा मूढ मनुष्य सुद्धा नवरसांना निर्माण करू शकतो. अहो, आपले प्रेम ज्या कोणा मूर्खाला आपला म्हणून स्वीकारतील त्याचा सरस्वतीच अंगीकार करील, त्याला वाचस्पतीसारखे प्रबंध रचनेचे ज्ञान लाभेल. महाराज, तुमची तेजयुक्ती दृष्टी ज्याच्यावर आपला प्रकाश पाडील व तुमचा वरदायी हस्त ज्याच्या मस्तकावर तुम्ही ठेवाल तो सामान्यातला सामान्य जीवही महात्मा होईल. श्री गुरु, वाचा कितीही व समर्थ झाली तरी तिला तुमचा महिमा वर्णिता येणार नाही. पहा, कल्पतरूला कसला पुष्पगुच्छ देणार, क्षीरसागराला काय पाहुणचार करणार, कापुराला कसला सुगंध लावणार, चंदनाला कशाने शांतविणार, अमृताला कुठले पक्वान्न शिजवून वाढणार. तेव्हा मौन राहूनच श्री गुरूंना वंदन करणे चांगले नाही का? महाराज, तुम्ही ममता करीत आहात म्हणून हा कृष्णार्जुन संवाद सांगण्याचा वाग्यज्ञ मी आरंभित आहे. या गीतेवर अनेक टीका आहेत, पण त्या टीकारूपी वृक्षांना गीतेच्या खऱ्या अर्थाचे फळ लागलेले कोठे दिसत नाही. परंतु हे सद्गुरू, माझ्या टीका वेलीला ते फळ येईल असे सामर्थ्य तुम्ही माझ्या बुद्धीला दिले आहे. माझ्या बुद्धीला तुम्ही असे केलेत की ती गीतेचा संसार विष उतरविणारा जो अर्थ आहे तो तिला कळू शकला आणि ती देहसुखाचाच आनंद अनुभवू शकणारी माझी बुद्धी परमात्म प्राप्तीच्या आनंदाचा एक भाग झाली. तुमच्या कृपेनेच मी गीतेचा पहिला भाग सहज सांगू शकलो. त्यातला ज्याला उपमाच नाही असा नववा अध्याय मी सांगू शकलो, तेही तुमचा प्रसाद मला लाभला म्हणूनच. सर्वच जाणकार पंडिताचे मत आहे की नववा अध्याय हा नवव्या अध्यायासारखाच, त्याला दुसरी उपमा नाही. म्हणून तो अध्याय समजून सांगणे हे जे अनुपमेय कार्य माझ्या हातून पार पडले तो तुमच्या सामर्थ्याचाच प्रभाव होय. आता मी गीतेचा दुसरा भाग सांगतो. ते माझे ओवी बंधातले गाणे रस व साहित्य सौंदर्य यांनी सुशोभित असणार आहे. अहो, माझी देशी बोली एखाद्या नवयुवतीप्रमाणे होऊन आपल्या तारुण्याने ती रसांना आपणाकडे ओढूनच आणील. शिवाय एखाद्या जाणकाराने जर माझ्या ओव्या गीतेतील मूळ श्लोक वाचून ताडून पाहिले तर ओव्यांचा आशय श्लोकात आहे का श्लोकाचा आशय ओव्यांमध्ये मांडला आहे याविषयी त्यालाही भ्रम पडेल. देशी बोलीला मी इतकी उंचावणार आहे की ती संस्कृतच्या पंक्तीलाच जाऊन बसेल. माझ्या ओव्यांचा अर्थ श्रोत्यांच्या चित्तांमध्ये शिरला की त्यांना आनंद जलाच्या वर्षात न्हावून निघाल्यासारखे वाटेल. तर आता सर्व जगताचा गुरु या वदेशेर कृष्ण काय म्हणतो ते निवृत्तीदासांचा शिष्य ज्ञानदेव सांगत आहे, ऐका. भगवान म्हणतात, मी काय सांगत आहे ते नीट लक्ष देऊन ऐक. 8 अध्यायांमध्ये मी तुला जे सांगितले ते म्हणजे मी तुझ्या अवधान देण्याच्या शक्तीची परीक्षा घेतली असेच म्हण. तू माझे बोलणे नीट समजू शकला आहेस आणि त्यात उत्तीर्ण झाला आहे. तेव्हा मी आता यापुढे तुला मागे जे सांगितले तेच अधिक विस्ताराने व खोल जाऊन सांगणार आहे. पण यात मी तुझ्यावर काहीच भार टाकीत नाही आहे. तू अवघड वाटू देऊ नकोस. अरे, आई मुलाला तिटका करून स्वच्छ कपडे, मनगट्या घालते ते काय मुलासाठी? त्या अजान अपत्याला ते सजवणे काय करणार? स्वतःला बरे वाटावे एवढ्यासाठीच आई आपल्या तान्ह्या बाळाला शृंगारते. तुझ्या बाबतीत तोच प्रकार आहे. तुला मी सांगितलेले जसे जसे अधिक कळेल तसा तसा माझाच आनंद वाढत जाईल. तुझ्याशी नुसतं सारखं बोलत राहिले तरीही मला पूर्ण समाधान वाटत नाही. मी आता ज्ञानाविषयी जे सांगणार आहे ते ध्यान देऊन ऐकलेस तर मला खरे समाधान वाटेल, कारण प्रत्यक्ष परब्रह्मच माझ्या बोलांची वस्त्रे लेऊन मला आलिंगन द्यावयास येत आहे. अर्जुना, तुला माझे यथायोग्य ज्ञान झाले नसेल तर थोडक्यात असे ओळख की मी परमगती आहे. हे कळले की विश्व हे स्वप्न होते. सूर्य चंद्राचा प्रकाशही या परमधापाशी पोहोचत नाही. बुद्धी, तर्क हा यांविषयी काही जाणवत नाही. ज्ञानवंत वेद या परमगतीबाबत मौनच पाळतात, कारण त्यांनाही याविषयी बोलता येत नाही. हे असे का असते ते समजणे सोपे आहे. अरे, पहिलेटकरणीच्या पोटातले मूल आपल्या आईच्या देहावरची कांती कशी पाहू शकेल? तद्वता हे सर्व देव, ऋषीमुनी व इतर प्राणी माझ्यातून निघूनही माझ्यातच असतात. पण म्हणून मला तसे कोणीही जाणू शकत नाही. तथापि जर कोणी एखादा अंतर्मुख होऊ शकला तर तो माझ्या परमधाला पोहोचतो. मोठ्या धैर्याने चित्ताची स्थिरता साधून देहमनाला शुद्ध केल्यानंतर जर कोणी एखादा पूर्ण शांत होऊ शकला तर तो क्रमाने पंचमहाभूतांना ताब्यात आणू शकतो. असा पुरुष देह, मन, बुद्धी आदींचे सर्व भाव तेथेच दृढ धरून माझे सत्य स्वरूप अनुभवू शकतो. असे झाल्यावर घाणेरड्या डबक्यातल्या पाण्यात पडलेला हिरा जसा स्वच्छच राहतो तसा तो पुरुष या संसारात निर्लेप राहतो. पाप व वासना आपण होऊन त्याला सोडून जातात. मला जाणण्याचा आणखीही एक मार्ग आहे. त्यासाठी मी व माझे भाव काय असतात ते सांगतो, ते समजून घे. या प्रकृतीने घडविलेल्या सर्व प्राण्यांत ते भाव भिन्न भिन्न प्रमाणात असतात. ते भाव म्हणजे बुद्धी, ज्ञान आणि भ्रांती रहितता, विश्वास, क्षमा, सत्य, शम, दम, सुखदुःख, जन्म मृत्यू, धैर्य, भीती, अहिंसा, समता, संतोष, तप, दान, यश आणि अपयश हे होत. ही भासमान होणारी सृष्टी माझ्या आणखी 11 भावांच्या ताब्यात असते. ते म्हणजे कश्यपादी 7 ऋषी आणि पहिले 4 मनु. माझ्या मनात इच्छा झाल्याने या 11 जणांचा जन्म झाला. यांच्यामुळेच या सृष्टीचे व्यवहार व तिचे पालन अखंड सुरू असते असेही म्हणता येते.
की हे 11 जण राजे असून सर्व जगातले प्राणी यांचे प्रजानन आहेत. याला सोपा दृष्टांत असा, प्रथम एक बी, मग क्रमाने त्या बीजांचे कोंब, बुडखा, फांद्या, शाखा, उपशाखा, पाने, फुले, फळे होतात. या दृष्टांताप्रमाणे माझ्या मनातल्या इच्छेचा विस्तार म्हणजे ही सर्व सृष्टी आहे. एवढ्यासाठीच मी तुला सारखे सांगत आलो आहे की मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सर्व माझे फैलावलेले रूप आहे. हे नीट कळून जो कोणी याच भूमिकेतून जगाकडे पाहतो व व्यवहार करतो त्याच महापुरुषाला माझा साक्षात्कार झाला आहे असे पक्के ओळख. असा आता साक्षात्कार झालेले देहाने माझ्यापासून निराळे असले तरी ते मद्रूप असतात. त्यांची विशेषता अशी असते की जीव शिव ऐक्य साधलेले असताना सुद्धा ते एकमेकांशी ब्रह्मज्ञानाची चर्चा करतात. त्यांचा ज्ञानानंद बाहेर ओसंडून वाहत असतो. ते जेव्हा आत्मज्ञानाची चर्चा करीत नसतात तेव्हा त्यांच्या चित्तांमध्ये माझ्या नावाचा ध्वनी सारखा निनादत असतो. मग ते पुन्हा मजविषयी बोलू लागतात आणि बोलता बोलता ईश्वर भावात आनंद भावात बुडून जातात आणि मग भावशून्य होतात. अशा प्रेममय ज्ञानभक्तीत त्यांना कसलेच भान राहत नाही. त्यांच्या प्रीतीची भेट म्हणून मी त्यांना प्रेम देऊ शकलो तर काय उपयोग? ते तर त्यांच्याजवळ अगदी पहिल्यापासून असते. तेव्हा मी एवढीच काळजी घेतो की त्यांच्या ईश्वर प्रीतीला काळाची दृष्ट लागू देत नाही. त्यांचा प्रीतिभाव अखंड राहील अशा ज्या रस्त्याची वाटचाल ते करीत असतात त्या रस्त्यावर मी कुठलीच अडचण येऊ देत नाही. यातही माझा स्वार्थ आहे. मोक्ष वा स्वर्ग मागणारे पुष्कळ असतात, पण ज्यांना मी व माझे प्रेम पाहिजे असे लोक दुर्मिळच असतात. म्हणून तर एकात्म स्थितीत असतानाही आम्ही एकमेकांवर प्रेम करीत राहतो. या परस्परांच्या प्रेमापोटी मीच मशालधारी होऊन त्यांच्या चित्तातला अज्ञानरूपी अंधार दूर करीत असतो. भगवंताच्या या बोलांनी अर्जुनाच्या मनाची खळबळ अगदी निवाली. तो म्हणाला, भगवंता, तुमचे भाषण ऐकून तुमचे सत्य स्वरूप मला आज निर्भेळपणे कळले. मी अंतर्बाह्य अतिशय स्वच्छ झालो आहे आणि माझी या संसार चक्रातून सुटका झाली आहे. ही महाभूते थकल्यावर जेथे विश्रांती घेतात ते ब्रह्मरूपी विश्रामस्थान तूच आहे. तू तिन्ही देवांच्या पलीकडचा आहेस. अनंत जन्मी कष्ट घेत राहिले तरी तुझे स्वरूप अनुभविता येणार नाही, कारण मन, बुद्धी, देह या प्राकृत भावाच्या तू आटोक्यात येऊ शकत नाहीस. तुझ्या या अशा स्वरूपाचे वर्णन मोठमोठ्या ऋषीमुनींनी केले आहे, पण त्या वर्णनांचे खरे ज्ञान व आनंद मला आजच लाभला. तुझे स्वरूप काय आहे त्याचे वर्णन तू स्वतःच आज मला ऐकविलेस. तुझा प्रिय भक्त नारद तुझविषयी अखंड हेच गात असतो, पण आम्ही त्याच्या गानस्वरांनीच आनंदित होत राहतो. आतील अर्थ आमच्या कधीच ध्यानात आला नाही. व्यासमुनींनी आम्हाला तुझे हेच स्वरूप नित्य वर्णन करून सांगितले आहे, पण ते त्यांचे शब्द आमच्या चित्तामध्ये जाऊन नुसते पडले होते. तू आज तुझ्या कृपाजळाचा वर्षाव केलास, त्यामुळे त्यांना अंकुर फुटून आले आणि त्याला फुले फळे आली. खरोखर गुरुकृपा झाल्या वाचून ते नुसते शिकले असतील त्यांना हा अनुभव येत नाही. भगवंता, एखाद्याला स्वतःच्या बुद्धीवर विश्वातून तुझे ज्ञान झालेसे वाटते, ते यथार्थ नव्हे, कारण तुझे स्वरूप तुला एकट्यालाच ज्ञात आहे आणि तूच ते सांगू सांगू शकणार आहे. इतरांच्या सांगण्याचा काहीच उपयोग नाही. तुझ्या महानतेची इवलीशी कल्पना आली की आम्ही तुझ्याजवळ नुसते उभे राहण्याच्या लायकीचे नाही हे ध्यानात येते आणि आमचे क्षुद्रत्व जाणवते. तरीही भगवंता, माझ्या मनामध्ये दुसरी एक जोरदार इच्छा उत्पन्न होत आहे तुला प्रश्न विचारण्याची. माझी योग्यता नाही, पण मग मी दुसऱ्या कोणाला विचारणार? तुझे खरे स्वरूप दुसरे कोण सांगणार? सर्व जगतात गुरु पुष्कळ असतील, पण आमचा श्री गुरु तू एकटाच आहेस. ब्रह्म हेही केवळ खुणेचे एक नाव असलेले अनंता, हे जे सर्व जड अजड, चर अचर आहे हे तुझाच विस्तार आहे. हे तू पुष्कळ वेळा सांगितलेस, पण तुझ्या तोंडून ते वारंवार ऐकताना अमृत प्राशनापेक्षा अधिक आनंद होतो. कारण अमृत प्राशन केलेले इंद्र वगैरे सुद्धा मरण पावतात. ते कसले अमृत? पण तुझ्या मधुर वाणीतून निघणारे वस्तुतत्वाचे बोल चित्तातल्या अमृत भावाला वा परमात्म्याला जागृत करतात आणि ते बोल ऐकणारा जन्ममृत्यू या कल्पनांच्या पार जातो. तथापि जगातल्या कुठल्या कुठल्या ठिकाणी तुझे प्राबल्य अधिक आहे ते मला जाणायचे आहे. सामान्य पुरुषाला त्याचा देह असेपर्यंत तुझा सर्वत्र अनुभव येणे अवघड आहे. म्हणून दैनंदिन व्यवहारात या गोष्टीशी सामान्य माणसाचा संबंध येतो. त्या त्या गोष्टीचे तुझे श्रेष्ठत्व विशेषपणे कुठल्या वस्तूत असते हे ध्यानात आलेले चांगले. म्हणजे ती गोष्ट दिसली की तुझे रूप आठवेल. हे अर्जुनाचे बोल ऐकून भगवान आनंदाने डोलू लागले, कारण अर्जुन आता ज्ञानभक्तीचा अधिकारी झाला हे त्यांना कळले. भगवान नंतर पुढे बोलू लागले, अरे सुभद्रापते अर्जुना, खरे तर माझे विशालत्व आणि माझ्या विभूती या माझ्या मलाच नीट माहीत नाही. हे विशाल गगन ज्यात माझ्या सर्व विभूती आहेत तेही माझ्या विशालपणाचा एक अंशही नाही. तरीही हे कुंतला एक सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात मी असतो आणि त्या प्राण्यांचे जन्माला येणे, जिवंत राहणे आणि मरणे या तिन्ही अवस्था माझ्यातच आहेत. पण तू म्हणतोस म्हणून मी तुला काही विभूती सांगतो. 12 आदित्यांत मी विष्णू आहे. प्रकाश फैलवणाऱ्यांमध्ये मी सूर्य, मरुद गणांमध्ये मी मरीची, गगनाच्या सभामंडपातील तारांगणात मी चंद्र आहे. सर्व रुद्रामध्ये मदनारी शंकर मी आहे. यक्षजातीतला धनवंत कुबेर, अष्टवसूंमध्ये पावक, उंच पर्वतांमध्ये मेरू पर्वत मी आहे. वेदांत सामवेद देवांमध्ये इंद्र, इंद्रियांमध्ये मन, प्राण्यांमध्ये चेतना या सर्व मी असतो. पुरोहितांमध्ये बृहस्पती, सेनापतींमध्ये स्कंद, जलसमूहामध्ये सागर, महाऋषींमध्ये भृगु, बोलांमध्ये निखळ सत्य असेल ती वाणी, सर्व यज्ञांमध्ये गुरुमंत्राचा चिंतनपूर्वक जप, पर्वतांमध्ये हिमालय हे सर्व मी आहे. प्रख्यात वृक्षांमध्ये अश्वत्थ, देवऋषींच्या मध्ये नारद, गंधर्वामध्ये चित्ररथ मी आहे. जाणकार अर्जुना, सिद्धगणांमध्ये कपिल मुनी मी, अश्वामध्ये उच्चश्रवा मी, गजश्रेष्ठात ऐरावत मी, सामान्य जनांमध्ये नृपती मी, सर्व शस्त्रांमध्ये इंद्राच्या हाती असलेले वज्र मी, धेनू समूहात कामधेनू मी आणि प्राणीमात्रांमध्ये जन्म देण्याचे कारण असलेला मदन हाही मी आहे. सर्पजातीचे अधिष्ठान असलेला वासुकी, नागजातीत अनंत, जलचरांमध्ये वरुण, पितृगणात अर्यमा मीच आहे. सर्वांच्या कर्माचा साक्षी व नियमन करून प्राण्यांना स्वर्ग व मोक्ष देण्याचा यमधर्म मी आहे. दैत्यकुळात मी प्रल्हाद आहे. सर्व वस्तूंना अति गोळा करणारा महाकाल मीच आहे. पक्षी जातीत गरुड, वेगाने पृथ्वी ते स्वर्ग सहज उड्डाण करणाऱ्यात पवन मी आहे. त्रेतायुगात रावणाचा वध करणारा राम मी. जलचरांमध्ये मगर, सर्व नद्यांमध्ये भागीरथी गंगा मीच आहे. या जगातील माझ्या प्रत्येक विभूतीचे नाव घ्यावयाचे म्हटले तर हजारो जन्मही पुरणार नाही. तेव्हा एवढेच पक्के ध्यानात ठेव की ही सर्व सृष्टी म्हणजेच मी आहे. मी माझे विधान कुठल्याही तर्काने असत्य ठरणार नाही. हे महाबुद्धिवंता, बाकी सर्व कल्पना टाकून दे आणि जे जे सृष्ट म्हणून तुला जाणवत आहे ते ते सगळे मी आहे. हे तुला अनुभविता आले तर विभूती वगैरेची काही गरज नाही, पण हा अनुभव घेता येईल यामध्ये इतके सामर्थ्य तुझ्यामध्ये नाही असे दिसते, म्हणून विभूती सांगणे मी चालू ठेवतो. आता मी तुला ज्या विद्या सांगत आहे त्यातील अध्यात्मविद्या मी आहे. वादविवाद चालू असताना जो वादविवाद गोड भाषेत तर्कशुद्ध व बुद्धीला चालना देणारा असेल तो वाद मी असतो. एकमेकांविरुद्ध असणारी द्वंद्वे जेव्हा एकाच ठिकाणी आढळतील, जसे प्रेम, द्वेष, क्रौर्य, दया, कठोरता, कारुण्य, काटे, फूल वगैरे, तेव्हा त्यांचे एकाच ठिकाणी असणे माझ्यामुळेच असते. सर्वांचा ग्रास करणारा काळ मीच. जन्मणारे, असणारे, मरणारे सर्व प्राणी मीच. नित्य नवीन कीर्ती, दानशिलाची संपत्ती, सद्गुरूंची स्तुती करणारी वाणी, अखंड प्रतिदिन अनुभवता येणारी शांती, सर्वत्र संचरणारी मेधा, धैर्य, भावना, क्षमा या सात प्रभावी शक्ती मीच आहे. हे सख्या, सामदेवातील बृहत साम स्तोत्र मी आहे. सर्व छंदामध्ये ज्याला गायत्री छंद म्हणतात तो मी. महिन्यांमध्ये मार्गशीर्ष मी व सर्व ऋतूंमध्ये वसंत मी आहे. खेळणाऱ्याला पूर्ण नाश करणाऱ्या खेळांमध्ये द्यूत मी आहे. सर्व तेजस्वी लोक तेजयुक्त असतात, त्यांचे हे ते तेज व सामर्थ्य मी असतो. सर्व शिक्षणांमध्ये स्वधर्मपालनाची शिक्षा असते ती मी. सर्व व्यवहारांमध्ये ज्या न्यायसंगत वागण्याने व्यवहार करणाऱ्याचे चित्त स्वच्छ राहते, मनाला कुठलीच टोचणी लागत नाही, तो व्यवहार मीच. सत्ववंतातील सत्व मी असतो. यादवांमध्ये गोकुळात पालन केला गेलेला व अचाट कृत्य करणारा देवकी नंदन विश्वव्यापी परतत्व कृष्ण मी आहे. सोमवंशी कुलात अर्जुन मी आहे. श्रेष्ठ व्यासमुनी मी असून बुद्धिवंतांमध्ये नेहमी शांत राहणारा उष्णा मी आहे. लोकांना नियमनात ठेवणारा दंड मी. सर्व शास्त्रांमध्ये नीतिशास्त्र मी. सर्व गुप्त ठेवल्या जाणाऱ्या गोष्टींमध्ये जी न बोलल्याने कधीच प्रगट केली जात नाही ती मौन पाळलेली गेलेली गुप्त गोष्ट मी असतो. ज्याचा अंत लागत नाही ते ज्ञान मीच होय. हे शूरा, पावसाच्या धारा किंवा जमिनीत उगविणारे अंकुर किंवा सागराच्या लाटा मोजता येणार नाही, त्याप्रमाणे माझ्या विभूतींची संख्या मोजता येणार नाही. पण येथे मी ज्या या 75 विभूती सांगितल्या तेवढ्या पुरेल.
नाहीतर मी सांगणार किती आणि तू ऐकणार किती? या विश्वात लहान थोर असा भेद न करता सर्व वस्तुजात मी आहे हे चित्तांमध्ये ठेव. कोणास श्रेष्ठ कोणास कनिष्ठ मानणे हे वाईट आहे, कारण सर्व ठिकाणी मीच असतो. असे असताना भेदभावाचा दोष आपल्या बुद्धीला लावणे अयोग्य नाही का? हे सर्व विश्व म्हणजे माझा एक अंश आहे आणि म्हणून भेदभाव सोडून सगळीकडे सामान्य भावाने बघत जा. लक्ष्मीनाथ श्रीकृष्णांनी आपले बोलणे थांबविल्याने अर्जुन म्हणाला, तुमच्यासारख्या गुरुकडून मिळालेली विद्या शिष्याच्या ठिकाणी भेदभाव उरूस कशी देईन? वस्तुतः तुझे नाव ऐकणाऱ्यांच्या चित्तात शिरले तरीही भेद शिल्लक राहणार नाही. अर्जुनाला सर्वत्र कृष्णमय जाणवू लागले खरे, पण धृतराष्ट्र तसा कोरडा राहिला. ते पाहून संजयाला वाईट वाटले. त्याला पटले की या धृतराष्ट्राची बुद्धी सुद्धा आंधळी झाली आहे. इकडे अर्जुनाच्या चित्ताने अद्वैत भाव धारण केला आणि तरीही त्याच्या मनात असा विचार आला की माझ्या स्थूल डोळ्यांना प्रत्यक्ष नजरेसमोर हे अद्वैत दर्शन घडेल का? बुद्धीने मानलेले हे अद्वैत बाहेरील जगात दिसावे असे अर्जुनाला वाटू लागले. अहो, अर्जुनाचे चित्त कृष्णरूप कल्पतरुने व्यापून टाकले होते. मग अर्जुनाच्या इच्छा फलद्रूप होणारच. जो भगवंत प्रल्हादाच्या बोलासाठी सर्वत्र प्रत्यक्ष येऊन राहिला तो येथे अर्जुनाचा गुरु झाला आहे. आता अर्जुन आपली इच्छा देवापुढे कशी मांडतो आणि पुरवूनही घेतो ती कथा मी निवृत्ती.